रात्री खुनाचा गुन्हा आपण उशिरा दाखल केलेला आहे आणि यामध्ये आपल्याला दोन आरोपी निष्पन्न झाले होते. त्यापैकी एक आरोपी रामेश्वर भोसले म्हणून आहे आणि दुसरा आरोपी उस्मान सय्यद म्हणून. पोलिसांनी रात्री उस्मान सय्यद याला ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडे सध्या तपास चालू आहे आणि अद्याप दुसऱ्या आरोपीसाठी आपलं एक पथक रवाना केलेलं आहे आणि लवकरच आम्ही त्याला पण ताब्यात घेऊ.
तर ह्याच्या पुढची प्रोसेस काय असेल?
नाही, तपास आत्ता सुरुवात झालेली आहे. तपासामध्ये ज्या ज्या गोष्टी निष्पन्न होतील त्या त्याप्रमाणे तपासाला आपलं असं कोणती दिशा नसते. जसं त्या माहिती मिळेल त्याप्रमाणे तपास वाढवत असतो.
आणखी आरोपी असण्याची शक्यता वगैरे काही?
नाही, या क्षेत्रात आपल्याला सांगता येणार नाही आहे. जसं जसं आपण इंट्रोगेशन चालू होईल किंवा तपास पुढे जाईल त्याप्रमाणे त्यामध्ये कमी जास्त होऊ शकतं.
अ, ताब्यात घेण्यात आलेले, काय माहिती आहे?
अ, सदर घटना ही पैशाची मागणी अनैतिक संबंधवरून घडलेला आहे आणि रागात आरोपीने ती महिलेची मर्डर केलेली आहे. गुन्हा दाखल आहेत आणि तपास अ, पोलीस निरीक्षक करत आहेत आणि दोन्ही आरोपीला ताब्यात घेतले आहेत. आरोपींनी कबुली दिली आहे अ, घटना केल्याबद्दल.
अ, या महिलेची हत्या कुठेतरी संतोष देशमुख यांच्या अ, हत्येशी संबंधित जोडली जाते. त्यांना अनैतिक संबंधात दाखवण्यासाठी वापर केला जातो का असे आरोप होतो, तर याबाबत काही तपास केला आहे का? याबाबत काय
अ, ह्याच्याबद्दल कमेंट करू शकत नाही सध्या.
त्या अंगानं आपण अ, तपास करणार आहोत जे आरोप होत आहेत?
सध्या तर काही कमेंट करू शकतात नाही. तपास चालू आहे, तपास पोलीस निरीक्षण करत आहे. अ, नंतर जे काही तपासमध्ये येईल आपण नंतर भेट करतो.